सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आहे सर्वात मोठी आनंदाची बातमी, मोठी खुशखबर आणि याबाबत शासन परिपत्रक देखील निर्गमित करण्यात आलेले आहे. तर महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा हा भत्ता तब्बल पंधरा टक्के वाढला. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या अधिकाऱ्यांसाठी तसेच कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक कामाची बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांकडून तसेच पेन्शनधारकांकडून महागाई भत्ता वाढीची वाट पाहिली जात आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळतोय, तर दुसरीकडे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना मार्च महिन्यात दोन टक्के महागाई भत्ता वाढ लागू करण्यात आली. ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू झाली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना देखील दोन टक्के महागाई भत्ता लागू होणे अपेक्षित आहे. मात्र अद्याप या संदर्भात निर्णय झालेला नाही आणि यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये तसेच पेन्शनधारकांमध्ये थोडीशी नाराजी देखील पाहायला मिळत आहे. पण अशी सगळीकडे परिस्थिती असताना राज्यातील काही कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि अगदीच आनंदाची बातमी समोर आलेली आहे. ती म्हणजे या कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता वाढला. आदिवासी उपयोजना क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी राज्य शासनाच्या आदिवासी विकास विभागामार्फत दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. या शासन परिपत्रकातून संबंधित विभागातील कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयानुसार या संबंधित कर्मचाऱ्यांचा प्रोत्साहन भत्ता वाढण्यात आला आहे. प्रोत्साहन भत्त्यात तब्बल पंधरा टक्के वाढ करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर सहावा वेतन आयोग की सातवा वेतन आयोग कोणाला मिळणार लाभ? खरे तर सहाव्या व सातव्या वेतन आयोगानुसार मूळ वेतनाच्या पंधरा टक्के इतका प्रोत्साहन भत्ता मंजूर करण्यात आला असून त्याची किमान मर्यादा दोनशे रुपये व कमाल मर्यादा दीड हजार रुपये दरमहा असणार आहे. त्यामुळे नक्कीच यासंबंधित सहाव्या व सातव्या वेतन आयोगांतर्गत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. की याआधी दिनांक पाच फेब्रुवारी एकोणावीसशे नव्याण्णवच्या शासन निर्णयानुसार काही प्रावधान करण्यात आले होते, परंतु सद्यस्थितीत त्या दरांमध्ये सुधारणा करत नवीन दर लागू करण्यात आले आहेत. दरम्यान या सुधारित निर्णयामुळे आदिवासी भागात सेवा देणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार असून नक्कीच त्यांना प्रोत्साहन भत्ता आहे. या निर्णयानंतर त्यांच्या कार्यामध्ये सुद्धा अधिक उत्साह पाहायला मिळणार आहे असा विश्वास व्यक्त केला जात आहे. या निर्णयाचा राज्यातील हजारो कर्मचाऱ्यांना थेट लाभ होणार आहे अशी आशा आहे.